ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. आठ महिन्यांपूर्वी उसने दिलेले पंधरा हजार रुपये परत मागितले असता याचा राग आल्यानं आरोपीनं अंकित धसाळ यांना शिवीगाळ करून त्यांच्यावर चाकूनं वार केल्याची घटना घडली आहे. ही घटना पाच जुलै रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा परिसरात घडली आहे. अंकित सुरेश धसाळ हे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा इथे राहतात. त्यांची अक्षय तनपुरे याच्याशी दहा वर्षांपासून मैत्री आहे. अंकित धसाळ यांनी अक्षय तनपुरे याला आठ महिन्यांपूर्वी पंधरा हजार रुपये उसने दिले होते. पाच जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता अंकित धसाळ हे वाघाचा आखाडा ते येवले आखाडा जाणाऱ्या रोडवरती मित्रांबरोबर गप्पा मारत असताना तिथे अक्षय तनपुरे हा आला आणि तेव्हा अंकित धसाळ यांनी त्याला उसने दिलेले पंधरा हजार रुपये मागितले. याचा राग आल्यानं त्यानं अंकित धसाळ यांना शिवीगाळ करून त्यांच्यावरती गाडीच्या चावीला लावलेल्या चाकूनं वार करून त्यांना जखमी केलंय. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर अंकित सुरेश धसाळ यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि त्या फिर्यादीवरनं आरोपी अक्षय विजय तनपुरे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.